दारू हा अनेक भारतीयांच्या आवडीचा विषय आहे आणि दारू पिणाऱ्यांमध्ये भारत कुठे कमी सुद्धा नाही. मात्र चीननं अल्कोहोल विक्रीतून मोठी कमाई केली आहे. इन्फोग्राम वेबसाईटनुसार दोन हजार अठरामध्ये त्यांनी दोनशे पंच्याऐंशी अब्ज डॉलरपेक्षा जास्त, म्हणजे भारतीय रुपयात जर पाहायला गेलं तर तेवीस पूर्णांक सात लाख कोटी रुपये इतकी कमाई दारू विक्रीतून केली. आता त्याचं कारण काय तर शहरीकरण, बदलती जीवनशैली आणि प्रीमियम पेयाची वाढती मागणी या वाढीचं हे प्रमुख घटक आहे. वाईन, स्पिरिट्स आणि क्राफ्ट बिअरची लोकप्रियता चीनमध्ये वाढत आहे. अमेरिका आणि भारतही यात काही मागे नाही आहे. मात्र दोन हजार तीसपर्यंत चीनच्या अल्कोहोलिक पेयाच्या बाजारपेठेतील महसूल हा सुमारे एकोणीस पूर्णांक एक लाख कोटीपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान या क्षेत्राचा चक्रवाढ वार्षिक विकास दर हा दहा पूर्णांक एक टक्के असण्याची अपेक्षा आहे. चीनमधील वाढती शहरी लोकसंख्या, बदलती जीवनशैली आणि प्रीमियम पेयाची वाढती मागणी यामुळे ही जलद वाढ झालेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये चीनचे सर्वाधिक उत्पन्न बिअरमधून आले. भारत आणि अमेरिका यामध्ये कसे आहेत तर केवळ चीनमध्येच नाही तर अमेरिका आणि भारतातही दारूचं सेवन मोठ्या प्रमाणात होतं. सी आय एच्या वेबसाईटनुसार चीनमध्ये पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाची सरासरी व्यक्ती दररोज चार पूर्णांक अठ्ठ्या अठ्ठेचाळीस लिटर दारू पिते. अमेरिकेमध्ये हे प्रमाण सरासरी आठ पूर्णांक त्र्याण्णव लिटर आहे आणि भारतात हे प्रमाण सरासरी तीन पूर्णांक नऊ लिटर आहे. म्हणजे एका प्रकारे चीन आणि अमेरिकेपेक्षा भारतात कमीच दारू पिली जाते. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेने अल्कोहोल विक्रीतून अंदाजे तेरा पूर्णांक सतरा लाख कोटी कमावले. दरम्यान भारताने अंदाजे पाच पूर्णांक त्रेसष्ट लाख कोटी कमावले. जपाननं तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख कोटी कमावले तर युक्रेनने दोन पूर्णांक एक्क्याऐंशी लाख कोटी कमावले. येत्या काळामध्ये भारत चीनला दारू विक्रीमध्ये मागे टाकेल का? तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.